दसऱ्यासाठी शिल्लक ठेव जरा.
मी असं म्हणतोय की फ्रॅक्चर्ड मॅन्डेट राहील यावेळेस, कोणालाही बहुमत मिळणार नाही. बहुमत मिळण्याची जी शक्यता आहे ती OBC संघटना आणि वंचित बहुजन आघाडी जी आहे, OBC एका बाजूला गेले तर मी असं म्हणतो की एका पक्षाचं सरकार येईल. OBC एका बाजूला गेले नाहीत तर फ्रॅक्चर्ड मॅन्डेट येईल अशी परिस्थिती आहे.
वंचितची काय भूमिका राहणार सर?
आम्ही असं जरांगे पाटलाच्या मागणीला विरोध करतो आणि OBCची जी मागणी आहे की मराठा समाज OBCच्या आरक्षणामध्ये नसला पाहिजे, त्याला पाठिंबा आहे आमचा पूर्णपणे. आणि आज असताना वंचित बहुजन आघाडी OBCचं नेतृत्व करते. त्या हमले होतात आहेत तिथे आम्ही आहोत. आरक्षण संपवण्याचा मार्ग आहे त्याला आम्ही सगळं चॅलेंज करतोय, करणार नाही. आता OBCने वंचितच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभं राहिलं पाहिजे हे त्यांना आम्ही आवाहन करतो.
वंचितचे किती आमदार विधानसभेत दिसतील?
जो OBCने मतदान दिलं तर डबल फिगरमध्ये, ट्रिपल फिगरमध्ये दिसतील, ते OBCने ठरवायचं आहे.
Okay, गुप्त बैठका पुन्हा सुरू आहे आणि पुन्हा हे
thank you.
रात्रीच्या अंधारामध्ये ते आपण
एकत्र येण्याचा हा
काय माहीत नाही आम्हाला. आम्हाला फक्त जेवढं माहिती मिळाली तेवढी आम्ही लोकांपुढे काढली. आता ती पुढे घेऊन जाण्याची तुमची सगळ्यांची जबाबदारी आहे आणि तुमच्या हातामध्ये आता अजित पवार भेटलेले आहेत.
सर, कसं असतं का, जास्तीत जास्त गौप्यस्फोट आपण करतात, जास्तीत जास्त भविष्यवाणी आपण करतात आणि तेही पुराव्यासहित.
ते मी नाही, मी काहीच करत नाही,
त्याच्यामुळे
मी काही भविष्यवाणी करत नाही आणि मी काही भूकंप करत नाही. फक्त जे आम्हाला डिडक्टिव्ह लॉजिकप्रमाणे काय घडेल आणि 100% असं घडेल असं ज्यावेळेस आम्ही वाटतो त्यावेळेस आम्ही लोकांपुढे मांडतो की बा असं पॉसिबिलिटी आहे. म्हणजे जसं भविष्यवाणी ही लॉ ऑफ प्रॉबेबिलिटी आहे असं मी त्याला म्हणतो की घडलं तर घडेल, नाही घडलं तर नाही घडलं.
साहेब, काशीमध्ये साईबाबांच्या मूर्ती काढून टाकलेल्या आहेत, हे कुठेतरी वेगळ्या पद्धतीचं ध्रुवीकरण होते असं तुम्हाला वाटतं का?
मध्यंतरी आपल्याला माहीत असेल की RSS प्रेरणित जे साधू होते सगळे, त्यांनी साईबाबाच्या दर्शनाला जाऊ नका म्हणून असं सांगितलं होतं. हा माझ्या अंदाजानं हा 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 कुठेतरी मी असं म्हणतोय की साईबाबांचे जे भक्त आहेत त्यांचा अपमान करण्याचा भाग आहे, त्यांना दुखवण्याचा भाग आहे आणि त्यांनी साईबाबाला मानू नये यातूनच अधोरेखित होतं आहे. आणि हे करणारं कोण आहे तर RSS BJP प्रेरणित ज्या संघटना आहेत त्या करतात. त्याच्यामुळे हा जो साई भक्त जो आहे त्यांनी ह्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये BJP ह्याला धडा शिकावा आणि धडा शिकवायचा असेल तर त्याला मतदान करू नका.
सर, तुम्ही काल पण वक्तव्य केलेलं होतं, म्हणजे उत्तर दिलेलं होतं, पुन्हा आज विचारतो का प्रत्येक गोष्टीला आता भाजप लव जिहाद, कधी वोट जिहाद, प्रत्येक गोष्टीला जिहादला जोडलं जात आहे.
हो, कारण का त्यांना असे कॉपी मास्टर आहेत हे सगळे, हे काही ओरिजिनल नाही. मेड इन इंडिया आणि मेक इन इंडिया याच्यामधला जो फरक आहे, मेड इन इंडिया म्हणजे तुमचं संशोधनाचा भाग आहे, मेक इन इंडिया म्हणजे दुसरं कोणीतरी संशोधन केलं असतं, फक्त तुम्ही हिते करा आणि आमचा स्टॅम्प मारा. त्याच पद्धतीने RSS BJP हे जे आहे आणि हिंदुत्ववादी संघटना जी आहे या कॉपी मास्टर आहेत. त्यांच्याकडे जिहादला मराठी शब्द नाही, हिंदी शब्द नाही, म्हणून मुसलमानाचा शब्द त्यांनी <laughs> मुसलमानाचा शब्द जो आहे तो घेतला आणि आता हिंदू धर्मामध्ये त्याचा समावेश केला की हिंदू जिहाद
सर, एक शेवटचा 2029 साली महाराष्ट्रात भाजप स्वबळावर येईल, म्हणजे इतर जे पक्ष आज त्यांच्यासोबत आहे त्यांना कुठेतरी नेस्तनाबूत करण्याचा हा प्रकार आहे.
असेलही. आता प्रत्येक पक्ष आपला आपला कार्यक्रम आखत असतो, तेव्हा त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या पक्षाचा कार्यक्रम आखला असेल की आम्ही स्वबळावरती येऊ. आता आम्ही असं म्हणतो की आम्ही असं स्वबळावरती येऊ म्हणजे आम्ही BJP संपवायला निघालेलो आहोत. त्याच्यामुळे प्रत्येक पॉलिटिकल पार्टी जी आहे तो आपला कार्यक्रम करत असते, आखत असते आणि लोकांसमोर जात असते. लोकं डिसाईड करतात काय राहील आणि काय राहील नाही, नेते कधी डिसाईड करत नाही.
पण त्यांचं वक्तव्य असं वाटत नाही का जेवढे इतर पक्ष आहे त्यांना कुठेतरी जसं काँग्रेसमुक्त भारत त्यांनी नारा दिला होता, आता इथे विरोधी पक्षमुक्त सोबत
आताच्या याच्यामध्ये असताना मागच्या BJP मुक्त भारत हाही नारा आला, त्याच्यामुळे नाऱ्याला काही फरक पडत नाही, लोकं काय करतात त्याला असणारा फरक असतो.
साहेब, महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय भूकंप घडेल, उद्धव ठाकरे आणि फडणवीसांची मातोश्रीवर भेट झाली असं वंचितने हे केलं, हे खरं आहे का?
भेट
आता मी तुम्हाला असणारं जर अजित पवाराशी मुलाखत घेणार आहात, बरोबर? अजित पवारांना तुम्ही असणारं विचारलं पाहिजे की सिद्धार्थ मोकळेंनी जो आरोप केला ते सरकारमध्ये आहेत, उपमुख्यमंत्री आहेत, त्याच्यामुळे सगळ्या फायली, सगळे इन्फॉर्मेशन सगळे येतात. ती बातमी खरी आहे की खोटी आहे तुम्ही विचारा ना, मग तुम्हाला कळेल भूकंप होतो की न होतो.
नाही, याच्यातच त्याला किती यश आलं आणि कुठं?
तुम्ही तेवढी हिंमत दाखवा. ते आले ना, म्हणजे आता आम्ही जी तिसरी आघाडी जी उभी केलेली आहे ती म्हणजे <clears throat> ज्याला आपल्याला म्हणता येईल आदिवासी समूह एकत्र करणं, OBC हे करणं आणि वंचित बहुजन आघाडी त्याचं एकत्रीकरून मूठ बांधणं ही तिसरी आघाडी आहे. नागपूरला ज्यावेळेस आम्ही परिषद घेऊ त्यावेळेस या परिषदेला नाव देऊ अशी असणारी हे आहे.
याच्यात कोण कोण असणार आहे? बच्चू कडू वगैरे?
आणि कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण नाही, कोण हे डागाळलेले, चोरलेले, लुटलेले अशा नामी कोणालाही घेणार नाही.
ओके सर, आज या भागात येण्याचं दौऱ्याचं कारण काय?
ते इतिहासानं जे आहे मनमाडमध्ये आदिवासी सत्ता संपन्न परिषद ही असताना आयोजित केलेली आहे. महाराष्ट्रामध्ये जेवढे आदिवासी समूह जो आहे त्यांचं एकत्रित करण्याची प्रक्रिया मी सुरुवात केली आणि त्याच्यातून ते आदिवासी एकत्र आला. 30 तारखेला चोपड्याला असताना एक आदिवासी परिषद झाली. आता मनमाडला आहे आज आणि याच्यानंतर जी आहे ती नागपूरची आहे. नागपूरची तारीख आज किंवा उद्या कळेल अशी असणारी परिस्थिती आहे. तेव्हा आदिवासी समूहांमध्ये असणारा <clears throat> सत्ता संपन्न हा झाल्याशिवाय परिवर्तन होणार नाही. म्हणजे आपण आता ज्या ठिकाणी बसलेलो आहोत त्या पाल असं बसलेलो आहोत आणि त्या पालेच्या ह्याच्यामध्ये प्लॅस्टिक टाकून त्यांची घरं आहेत. म्हणजे 70 वर्षामध्ये या सगळ्या आदिवासी समूहाला शासनाने राहायला घरही दिलं नाही, डोक्यावरचं छप्परही दिलं नाही अशी परिस्थिती आहे. तेव्हा राहायला घर आणि छप्पर हे जर मिळवायचं असेल तर सत्ता संपन्न केली पाहिजे आणि म्हणून या परिषद आहेत.
सर, तिसरी
भगवान.